नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग पंचेचाळीस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आसन कोणत्या जागी घालावं याची बाळप्पाला चिंता पडली. रात्री स्वप्नामध्ये मारुतीचं देऊळ बाळप्पाच्या दृष्टीस पडलं. त्याच देवळात बसून जप करावा असा बाळप्पांनी निश्चय केला. सकाळी उठून महाराजांचं दर्शन घेऊन बाळप्पा जप करायला निघाले. तेव्हा हिशोब असू दे बरं म्हणून महाराज बाळप्पास म्हणाले. श्री स्वामी समर्थ नावाचा जप मारुतीच्या देवळात बसून बाळप्पा करू लागले. नित्य दुवक्ता समर्थांचे दर्शन घेऊन बाकीचा वेळ ते जपात घालवत असत. एके दिवशी तिसऱ्या प्रहरी बाळप्पा दर्शनास गेले असताना सुंदराबाईंनी महाराजांना सांगितलं, महाराज, बाळप्पा आपली सेवा सोडून लांब जाऊन देवळात जप करत बसले. तेव्हा महाराज म्हणाले, अगं, आपले लोक हजार कोसांवर का असेनात, ते जवळच असल्यासारखे आहेत. तसंच एके दिवशी बाईने याप्रमाणेच महाराजांजवळ गोष्ट काढली असता महाराज म्हणाले, तो कुलदीपक आहे. याप्रमाणे सुमारे पंधरा दिवस झाल्यानंतर एके दिवशी बाळप्पा दर्शनास जात असताना गणपतराव सेवेकरी यांनी बाळप्पा सांगितलं की एवढी छाटी महाराजांना नेऊन द्या, मी स्वयंपाकात गुंतलो आहे. त्यावरून बाळप्पा छाटी घेऊन महाराजांकडे गेले. महाराजांची छाटीची गाठोडी बाळप्पांनी आणलेली पाहून सुंदराबाईला फार संताप आला आणि हे दर्शनास न येतील तर बरं असं वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी बाळप्पा त्याप्रमाणे दर्शनास आले असता महाराज जरा रागात होते. ही संधी साधून महाराज सुंदराबाईंनी बाळप्पाला साफ सांगितलं की तुम्ही दर्शनास मुळीच येत जाऊ नका, तुम्ही आलात म्हणजे महाराज रागवतात. हे ऐकून बाळप्पाला पराकाष्ठेचं वाईट वाटलं. त्याला वाटलं की आपण घरदार, मुलं, माणसं सोडून केवळ सद्गुरू सेवा करण्याकरता इथे येऊन राहिलो. कर्मभोगाने सेवेपरी सेवा अंतरली आणि आता तर दर्शनही बंद होण्याची वेळ आली. आपण मोठे हतभागी आहोत असं मानून म्लानमुख करून एके बाजूला जाऊन बाळप्पा बसले. हे पाहून करुणार्णव स्वामी समर्थ मनात कळवळले आणि सुंदराबाईकडे रागाने पाहून छातीवर हात ठोकून तीन वेळा म्हणाले, अगे तुझी खबर घेतो. पुढे बाळप्पा तिसऱ्या प्रहरी एकदाच दर्शनास जाऊ लागले. बाळप्पा अनुष्ठानास बसण्याच्या पूर्वीच्या दिवसांची गोष्ट आहे. एके दिवशी पुढील गोष्ट मनात आणून महाराज बाळप्पाला म्हणाले, जे असेल ते द्या आणि चालते व्हा. ही आज्ञा ऐकून बाळप्पांनी आपल्या कानात पाच पंचवीस रुपयांची भिकबाळी होती ती काढून पुढे ठेवली. तसेच त्यांनी कावळ्यात पडशी, तांब्या, पंचपात्री, धोतर वगैरे घालून सर्वांचं एक गाठोडं करून महाराजांपुढे ठेवलं आणि साष्टांग नमस्कार घातला. सुंदराबाईने ते गाठोडं उचलून घरात नेलं. त्यावेळेस ती महाराजांना म्हणाली, महाराज, बाळप्पास अंथरण्यास कांबळं तरी असू द्या. तेव्हा महाराज म्हणाले, तुझं कांबळं कशाला घेशे घेतील, त्यास शालजोडी मिळेल. पुढे आठ दिवसांनी मागे सांगितल्याप्रमाणे भांडण होऊन बाळप्पा मारुतीच्या मंदिरात जप करण्यास गेले. बाळप्पा जपास बसून एक महिना झाल्यानंतर एकाएकी सुंदराबाई आजारी पडली आणि तिला पायाने चालवेनासे झाले. त्यामुळे महाराजांना स्नान वगैरे घालण्याची अडचण पडू लागली. तेव्हा गणपतराव सेवेकरी यांनी बाळप्पाला विनंती केली, महाराजांना तेवढं स्नान घालून नंतर अनुष्ठानास बसत जा. ही कामगिरी बाळप्पांनी आनंदाने मान्य केली. ते नित्य प्रातःकाळी येऊन महाराजांना स्नान घालू लागले. एके दिवशी बाळप्पांनी नैवेद्यास बर्फी आणली होती. ती प्रसाद म्हणून तिथे जमलेल्या मुलांना त्यांनी वाटली. तिथे माधवराव शिदोरे आणि त्यांची मुले होती. माधवरावने थट्टेने सुंदराबाईंना सांगितलं की तू लंगडी झालीस म्हणून बाळप्पांना बर्फी वाटली. बाईस ती गोष्ट खरी वाटून तिने तिच्या तळव्याची आग मस्तकात गेली. उद्या बाळप्पा येऊन कसा स्नान घालतो ते पाहते असं म्हणून दुसऱ्या दिवशी राणीसाहेबांना सांगून पाठवलं की बाळप्पा महाराजांजवळ येऊन दंगा करतो. यावरून वाड्यातून गंगुलाल जमादार महाराजांजवळ आला. प्रातःकाळी महाराजांस स्नान घालण्यास बाळप्पा आले असता बाई एके पाट्यावर बसली आणि आपणास उचलून महाराजांजवळ नेण्यास भुजंगास सांगितलं. याप्रमाणे त्यांना केल्यावर बाळप्पास स्नान घालू न देता तिने महाराजांस दुसऱ्याकडून स्नान घालवलं. ही बाईची कामगिरी बजावल्याबद्दल भुजंगांची तीन दिवस पावे तो कंबर ठणकत होती. बाईच्या दांडगाईच्या गोष्टीस सहाय्य केल्याबद्दल महाराजांनीच त्याची अशी खोड मोडली. सरकारवाड्यातून गंगूलाल जमादार आला होता. त्यानं बाळप्पाला विचारलं, तुम्ही दांडगाई का करता? तेव्हा बाळप्पा म्हणाले, महाराज आपलं उपास्य दैवत आहे. इतर देव सोडून महाराजांनी आपली भक्ती लावली आहे. त्या अर्थी एक तांब्याभर पाणी घालून महाराजांची पूजा करून आपण निघून जातो. दांडगाई करण्याचं आपणास कारण नाही. गंगूलाल म्हणाला, तुम्हास पूजा करणे तर पहिली पूजा झाल्यावर मागाहून पूजा करत जा. पण तसं करण्याचं बाळप्पांनी नाकारलं. तेव्हा गंगूलाल म्हणाला, ही गोष्ट राणीसाहेबांना कळवून मग त्यांचा हुकूम येईल तसं करण्यास तुम्हाला आज्ञा देऊ. उद्या सकाळ पावे तो आपणास उलट निरोप कळवावा, नाहीपेक्षा पूजा करण्यास आपण येणार नाही असं बाळप्पा म्हणाले. राणीसाहेबांजवळ सुंदराबाईंचं वर्चस्व असल्याने बाळप्पास उलट निरोप न आल्याने सकाळी महाराजांना स्नान घालून पूजा करण्याचं त्यांनी सोडून दिलं. तिसऱ्या प्रहरी एक वेळ दर्शन घेऊन बाळप्पा परत जात असे. असं जरी झालं तरी सुंदराबाई बाळप्पास चिडवल्या वाचून आणि त्यांची चेष्टा केल्या वाचून राहत नसे. तिसऱ्या प्रहरी बाळप्पा आल्या म्हणजे बाईने सर्व लोकांस खारकांचा प्रसाद वाटावा आणि बाळप्पास मुद्दाम वगळावं हे पाहून महाराज सुंदराबाईंना म्हणाले, अगं खारका वाटू नको बरं, पुढे लिंबाहून मागून घ्यावे लागतील.
पुढे दहा पंधरा दिवसांनी बावडेकर बुवांनी महाराजांकरता मद्रासकडून एक जरीकाठी छाटी आणली होती. ती त्यांनी रंगवून महाराजांच्या अंगावर घालण्यास बाईंजवळ दिली. बाई महाराजांच्या अंगावर छाटी घातली, ती महाराजांना परत तिच्या अंगावर ती महाराजांनी टाकली. बाईंनी पुन्हा छाटी घातली तेव्हा महाराज म्हणाले, अगं पुढे छाटी मिळावायची नाही, आत्ताच छाटून घे. या भाषणावरून महाराज बाईस लवकरच रजा देणार अशी बाळप्पाची खात्री झाली. काही दिवसांनी महाराज राजवाड्यात गेल्याने बाळप्पा दर्शनास जाईनासे झाले. त्यामुळे महाराजांकडील बातमी त्यांना काही कळेनाशी झाली. बाळप्पाने भुजंगा चपराशी आणि नरसप्पा सेवेकरी यांना महाराज काय काय लीला करतात त्या मला कळवत जा म्हणून सांगितलं. भुजंगाने भुजंगाने एके दिवशी बाळप्पाला सांगितलं की महाराजांनी आज तीन बोटे दाखवली. यावरून बाळप्पाने मनात अर्थ केला की तीन महिन्यांनी बाईस रजा मिळेल. नरसप्पास महाराजांनी एके दिवशी चौरीतील केस काढून दिला. तो त्यानं बाळप्पाला आणून दिला. त्यावरून बाळप्पाने असा तर्क केला की आपली जटा काढू नये असा महाराजांचा हुकूम आहे. महाराज नेहमी गावोगाव फिरत असत, एके गावी राहत नसत. पण बाळप्पाची सेवा बंद होऊन तो अनुष्ठानास बसल्यानंतर महाराज परगावी मुळीच गेले नाहीत. बाळप्पा जेव्हा पूर्ववत सेवा करू लागले तेव्हाच महाराज पहिल्यासारखं फिरू लागले. यावरून सर्व सेवेकऱ्यात बाळप्पा हा उत्तम सेवेकरी असून महाराज त्यांच्यावर प्रेम करत असत असं दिसून येतं. यापूर्वीही एक दोन वेळेस भांडणामुळे बाळप्पास सेवा सोडावी लागली, पण महाराजांनी पुन्हा त्यास आपणाजवळ घेतले. स्नान आणि पूजा होण्याच्या आधीच बाई महाराजांना जेव घाली. त्या संबंधाने त्यांचे आणि बाईंचे भांडण होऊन पूजा वगैरे त्यांनी सोडून दिली होती. बाळप्पाच्या मनास फार वाईट वाटलं आणि पुन्हा सेवा मिळते की नाही ह्याची त्यास भीती पडली. त्यांना वाटे की चोळप्पाने बारा वर्ष सेवा केली तरी त्याची पर्वा न करता महाराजांच्या मनात आलं तेव्हा त्यांनी त्यांची सेवा बंद केली. मग आपण तर चार दिवसांचे सेवेकरी, आपणास महाराजा कसे पूजतात? ह्याप्रमाणे वाईट वाटून त्यांनी दोन दिवस अगदी निश्चल उपवास केला. तिसऱ्या दिवशी बाळप्पा महाराजांवर छत्री धरून उभे राहिले असता महाराज म्हणाले, काय खाऊ म्हणतोस, दम खा बरं, असं तीन वेळा म्हणाले. तेच दिवशी संध्याकाळी सुंदराबाईची आणि बाळप्पाची समजूत होऊन बाळप्पा सेवा करू लागले. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग पंचेचाळीस समाप्त. क्रमशः धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.